नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत दिशा लक्षात ठेवण्यासाठी एक छान छोटेसे कृतिगीत. चला तर मग सुरू करूयात.
चला चला आपण सारे दिशा शिकूया. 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 सूर्याकडे तोंड करून उभे राहूया. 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 समोरची दिशा तिला पूर्व म्हणूया. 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 पाठीमागच्या दिशेला पश्चिम म्हणूया. पाठीमागच्या दिशेला पश्चिम म्हणूया. पाठीमागच्या दिशेला पश्चिम म्हणूया. पाठीमागच्या दिशेला पश्चिम म्हणूया. उजव्या हाती दिशेला दक्षिण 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 म्हणूया. डाव्या हाती दिशेला उत्तर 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 म्हणूया. अशी सारी नावे लक्षात ठेवूया. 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 पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर, दक्षिण उत्तर. पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर, दक्षिण उत्तर. दिशांची नावे पाठ करूया. दिशांची नावे पाठ करूया. दिशांची नावे पाठ करूया. दिशांची नावे पाठ करूया.
आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.